Oh my God, पापलेट.
अरे बापरे, पापलेट.
malvani माणूस पापलेट प्रेमी. आणि जिया.
ही आहे
हे
छोटी आहे ती.
जिया आणि ही आहे भावी.
अरे बाप, इंजेक्शन मारलेलं नाही आहेत ना?
लाल भडक फ्रेश.
ऐकत नाही अजिबात. एक पण कोलंबी नाही तुका भेटली, असा कसा काय नाही इन्साफी आहे.
सगळे पप्पांका गेले वाटत कोळंबे.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी आयतवार हा, सकाळी उठून आंघोळ पांघोळ झाली हा, आणि आता मी जात आहे म्हावरा हाडू. तर भावीजी काय आवाज?
मला कोलंबी राईस खायचा.
कोलंबी राईस खाऊचा
आणि मला
खेकडे खायचे आहे.
कोलंबी राईस.
खेकडे.
हे थांबा थांबा, दोन्ही आणतोय बस.
हा.
आज मोठा या वाटत माका फाळकूट लागणार हा, कारण खेकडे आणि कोलंबी दोन्ही आणत, एक नाही चालणार.
नाही.
नाही, मला नाही तर कोलंबी खाणार, खेकडे नको मला.
या दोघं
नाही, खेकडे आणा, कोलंबी नाही.
नाही, दोन्ही आणतो आता. गपरावा गपरावा आता.
हा,
तर मंडळी आता एका एका कोलंबी हवी आणि एका खेकडे हवे. तर बघतोय आता काय भेटतात है. जर भेटले तर मी खेकडे घेऊन येत आहे आणि कोलंबी पण आणतोय. चला let's go.
तुम्हीच जावा जावा जावा.
जावा जरा.
तुम्ही जावा कशात, तुम्ही चला.
ठीक आहे, चला चला.
नको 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 नको, चला let's go. तर फायनली मी आता fish मार्केट काय येऊन पोहोचलोय. अरे fish मार्केट हा, तर जाऊया. चला काय भेटतं तर बघूया. चला. तर हे आता खेकडे घेत आहे. हे नर आहेत वाटतं.
हे नर मोठे माझ्या या इकडे खाली
हा ना नर नको, माती हवी आमका. थंय हा हा कसे दिला?
सातशे रुपये किलो.
सातशे रुपये किलो. बापरे, लय रेट आहे.
बापरे, लय महाग आता.
आणि हे कसे नर?
सातशे रुपये किलो असते आता, ते महाग झाले म्हणून ते सातशे रुपये, सातशे रुपये.
नर नर कसे आहेत?
नर नर पण तेवढाच भाव, सातशे.
सेमच रेट,
माझ्या घ्या सातशे.
काय कमी जास्त नाही होणार गरिबांसाठी?
समान पन्नास टक्के बायकांना, पन्नास टक्के
असा काय नाही, ताच म्हणतोय काहीतरी हवा ना बा.
पन्नास टक्के बायकांना आरक्षण केलं आहे.
हा मग ते साडेतीनशे रुपयान द्यावा, पन्नास टक्के आरक्षण हा ना.
हा, पर पन्नास टक्के दिले बायकांना.
अरे हे सर्व छोटे आहेत, बारीक आहेत एकदम, मोठे काही दिसतच नाही त्यांच्याकडे आज. आणि मी आज लेट इलय तेवढ्या. हे त्याला पिल्लाच ती पिल्लावळा. आता बघूया आतमध्ये काय मोठा भेटतात काय, आणि थंय घेऊया. ते सबस्क्रायबर पण भेटले. गाव काय तो तुमचं? सावंतवाडचे गावालेच होत आमच्या. ओके, व्हिडिओ बघतास तर मग. Okay, thank you thank you. असेच बघा आमचे व्हिडिओ. हो, काय नाव? स्नेहल गावडे. हा हा, तर तर मंडळी हे आपल्या गावचीच हा स्नेहल गावडे, तर हिच्या पण चॅनल का तुम्ही जाऊन भेट द्यावा. ओके, सर्व छोटे होते, आता हाय बघूया हत काय मोठे आहात काय बघूया आपण. हाय पण तेवढेच आहात, जास्त काय मोठे नाहीत. बघूया मादी आहात. हां हां, हे मादी आहात आणि हाय पण म्हणजे मीडियम आकारचेच आहेत, मोठे काय नाही आहेत. हे कसे देणार मादी? सातशे रुपये किलो. ते पण सातशे रुपयेच आहेत. द्या एक किलो द्या. किती येतील एक किलो? हां हां चालेल, मोठे मोठे द्या. नाही का दोन झाले. नाही नाही, ही छोटी आहे, छोटी आहे. हां हां, तीन झाले. तर आता या एक किलो घेतलंय मी आणि हे माका वाटतं किती आहे, सहा आहेत. एक छोटी आहे वाटतं, ही छोटी आहे, म्हणजे मोठे पाच इलेले आहेत आणि सर्व मादेच घेतले. तर फायनली कुर्ले तर घेतलंय मी, पण आता कोलंबी घेऊची आहे. भाभी का कोलंबी राईस हवा, कोलंबी भात खावचो हा, त्यामुळे आता कोलंबी बघूक जाते. चला, गाव खयचं तुमचं? वैभववाडीचे. नाव काय? समीर. आणि तुमचा? संतोष. तर बघा असेच आमचे व्हिडिओ. Thank you. काय आता मी खेकडे घेतलाय आणि कोलंबी बघत होतोय, पण ती कोलंबी काय चांगली नाही, त्यामुळे आता प्रगती कॉलेजच्या ते जाते मी दत्तनगरच्या fish मार्केट का, माझ्या होम फिश का, ते असतं कोलंबी जास्त, तर ते बघूया कोलंबी भेटता का आपल्याला. चला, दोनशे रुपये ठीक आहे, बारके आता
धर धर धर, तू नंतर हे कर, अडीचशे दे.
ऐकत नाही अजिबात. तर अर्धा किलो कोलंबी घेतलंय मी आता, ताजी म्हणता, बघू आता खाल्यावर समजा ताजी आहे का नाही, बघूया खाल्यावर समजात माका.
ताजी ताजी रे बाई माझ्या. हो देणार ना दादा. ए याला दे रे, याला पोरीला दे. ए, इकडे
हा हे छोटो सबस्क्रायबर आमचा, चॅनल बघतो का आमचा? तर फायनली आता खेकडे पण झाले आणि कोलंबी पण झालेली आहे, तर आता घेऊया आणि घरात जाऊया. चला. डॅन्ट डॅन्ट फटा पोस्टर निघला हिरो.
क्या हिरोने यार.
मी ही घेणार आहे.
हिरोने लय काय नाही काय आणलं ना. हे बघा,
मी ही पिवशी.
हा हे घ्या, मम्मीकडे दे.
ही मी
खेकड्यात आणि चिंगळात. अरे ह्यांचा काय आला, हे लय खुश झाले खेकडे बघून. आणि हय दीपालीची रेडी पण झाली, तयारी रेडी झाली. हा कांदा खोबरा, आई शपथ. अरे ह्या केवढं भाजलं, गाव जेव्हा हा की काय आज चालणार ना.
मी हे, अं, चलणार चलणार आहात काय?
आज सर्व डेंगे तोडून आणलंय, लपडी नको, घरभर नाचत राहू नको.
पप्पा वॉटर.
अरे बापरे, जे ह्या तुझ्या वजना एवढा आता झेपणार नाही तुका आता.
आधी खेकडे बघ.
अरे बापरे, हे टाकशील तर टाकशील, फोडू नयच.
आणला.
एक किलो ते सातशे रुपये.
सातशे रुपयाची किलो, बापरे.
मग लय महाग बाबा कुर्ले,
तुमचं महाग आहे.
सातशे रुपये किलो. आणि ती पाचशे रुपये किलो कोलंबी, ती अर्धा किलो आणलाय
बाबा, हजार रुपयाचा सामान.
साडे नऊशे. आणि रिक्षे का शंभर रुपये, रिक्षान गेलाय मी, म्हणजे झाला तर हजाराच्या वर गेला आता. तो रविवार आमका महागात जाता बाबा. का मांजूर बघता थंय खेकडे हवे की काय मांजरा का चिंगळा हवे? एक डे एक डेंगू देऊन त्याचा तोंड गप करा,
दोघं पाहिजे तुला.
ना.
वरडत राहता आता.
हा ओरडतो, हा नाही ओरडत.
ह्या ह्या मांजूरा का ह्या मांजूरा, आमचे दोन मांजरा. या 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 बसा.
हा तुझ्यासाठी स्पेशल. हा
जिया.
जियासाठी स्पेशल.
हो, जियाचा आणि भावीचं नाव घातलेलं आहे त्याच्यावरती.
बापरे बापरे, हा हा हा, अरे बापरे, हा
तुमच्यासाठी खास पापलेट प्रेमी malvani माणूस.
अरे बापरे, फर्स्ट
अरे
पापलेटचा cake आला.
टाइम ह्यांच्यासाठी कोणतरी दिलाय गिफ्ट. कारण भाभी जियासाठी
हो पहिला नाही तर भावी जियालाच
नाही तर सांगूक
आणलाय.
देतात,
लागतात.
हो, देत नाही कोण मग
मला देत नाही कोण.
नाही, आम्ही भावी
असा.
तर
जियासाठी पण हे केलं.
हो,
तर ते भावी जियासाठी इलो आणि माझ्यासाठी आलो.
बघ आता भावी जियाचं बघ एक्सप्रेशन बघायचंय.
स्पेशल
आणि ह्यो इलो दीपास केकरी, तुमचा इंस्टाग्राम अकाउंट आहे ना दीपास केकरी म्हणून,
हो हो हो,
म्हणजे मम्मीचे.
मम्मीचा.
मम्मीच आहे म्हणजे घेतील का?
मम्मीचं नाव पण दीपाली आहे, दीपास केकरी.
हा,
म्हणजे तुम्ही घरी बनवता ना?
thank you thank you sir.
हो, मी होम बेकरच आहे, पण माझी आता अडीच तीन किलोचे cake सगळीकडे जातात.
हा हा हा,
अगदी Dombivli, कोपर, ठाकुर्ली, कल्याण आणि उल्हासनगर पर्यंत पण घेऊन जाणार आहेत फक्त ते
ओके ओके okay okay okay, हा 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 हा,
बसा बसा बसा
ते घेऊन जातात.
हो बसा बसा बसा.
बसा पहिला.
हो हो, माझ्याकडून तुमच्यासाठी गिफ्ट.
Thank you.
आणि त्याच्यावर ती आहे भावी आणि जिया.
आणि ही आहे
हे
छोटी आहे ती.
जिया आणि ही आहे भावी.
जिया,
अरे बापरे,
हा?
मी उभी आहे.
खुश.
जिया बस.
हा, आज पहिल्यांदा एक्सायटेड आहेत.
हा तो पहिल्यांदा माझ्यासाठी गिफ्ट कोणीतरी आणलं ना, नाही तर भावी जियासाठीच येतात. तर बघूया. ओ my God, पापलेट, malvani माणूस पापलेट प्रेमी.
अरे बापरे, पापलेट. malvani माणूस
वाव.
आणि मी आज कुर्ले आणले होते, त्यामुळे आज पापलेट मिळात.
पापलेट प्रेमी. भारी, मस्त आहे पापलेट.
Sweet family eighty four.
आपण खापरी पापलेट आवडता तुमचा.
हा खापरी हा मोठा माका आवडता आता.
खापरी हा.
मोठा, कारण चार हजाराचा झेपाचा नाही ना.
चार हजाराचा झेपूचा नाही म्हणून हवा हिला आता.
स्पेशल गिफ्ट.
हे किती किलोचा?
ह्या असं पाऊण किलो, कारण चॉकलेट ट्रफल आहे म्हणून जडा.
पाऊन किलोचा. चॉकलेट ट्रफल,
हा, चॉकलेट पापलेट
हा,
malvani माणूस पापलेट प्रेमी,
आणि पापलेट प्रेमी.
कारण मी स्वतः malvani असल्यामुळे माका माहिती आहे malvani
खापरे.
अरे हो,
आणि मासे.
होय,
माका ताजे मासे खूप आवडतात आणि आमचं समुद्राकडे घर असल्यामुळे
ताजे मासे.
हा हा हा,
खायचं गाव तुमचं?
मालवणातच स्टँडच्या बाहेर बाजारपेठेत माझा
हा, मग मालवणच आहात तुम्ही.
बाजार पेठे. हा हा हा
शुद्ध मालवण, समुद्राच्या जवळ.
हा हा.
सकाळी ताजे वेगळे आणि संध्याकाळी वेगळे.
ये मग तुम्ही आज पहिला खायचा खाणार आहात, ह्या खाणार आहात काय तुमचो खाणार आहात cake?
संध्याकाळी वेगळे.
हा.
अरे बापरे, मासे हवे त्यांका.
अरे
Veg biryani, chicken biryani, prawns biryani, mutton biryani,
अरे बापरे, व्हरायटी आहेत
बापरे.
हे सगळ्या प्रकारच्या बिर्याणी मी हे करते.
मग खूप सारे.
हा त्यांना नंबर देतो, तुमका काय हवा का मागवा.
हा, तुमका काय हवा ता ऑर्डर करा.
Chicken biryani, prawns biryani, cake हो, आणि असे थीम cake मिळणार आहे.
बिर्याणी हवे, cake हवे, काय हवा ता.
तर आहे दीपालीने डेंगे साफ करून, सॉरी कुर्ले साफ करून घेतल्यानत आणि डेंगे पण साफ केलेले आहेत. आणि हय आता कोलंबी साफ करता, म्हणजे कोलंबी भात आणि डेंग्यांचा सुका मस्तपैकी अगदी कुर्ल्याचा चपाती आणि ते खाव आणि कोलंबी राईस खाव, अशी मजा येणार ना.
आणि डिझर्टला cake.
आणि जेवण झाल्यावर cake खाऊचो हा.
बापरे, मजा तुमच्या.
आणि आता तू हे साफ करून झाला काय कलिंगड खाऊक जाऊया.
अरे
चला तू लवकर साफ कर आणि ते कलिंगड कापूक जाऊया. चला म्हणजे आज तर दिवस तर मजेतच हा, खायत राहा काय काय ता.
हा.
लास
एवढा हाता बघ सहा किलोचा.
सहा किलो,
मग सिक्स
सहा म्हणजे किती?
बापरे, सहा किलोचा
एका मराठी येत नाही. अरे पण चाकू पण आमचं, अरे चाकू पुरणार नाही हा.
चाकू केवढो नाही पूर्ण सूर्यन ते कापू गया.
हे उभा कापायचा का आडवा?
आडवा कापा
आडवा कापताय. फटा पोस्टर निकला हिरो.
मांजर. सहा किलोचा चाकू मोडा ना माझो.
चाकू बघूया लाल हा की नाही तर बघूचा लागत पहिला.
कसला हात ना तुमका फसायला नसते ते
ग्रीन आहे.
फसवला
घेऊन जाणारच काय?
ग्रीन आहे.
एकशे दहा रुपयाचा आहे हा. बापरे.
बापरे, लाल भडक <laughs> ह्यांच्या ते काल्याने लाल.
हे थांबा, हात घालू नको. हे ऐकत नाही.
पैसा वसूल, पैसा वसूल, लाल
पैसा वसूल.
किती किलोचा आणला?
भडक फ्रेश.
इंजेक्शन मारलेलं नाही आहेत ना त्या काय फॅडीला होता काय इंजेक्शन मारूची.
काय नाही ते ते काय विचारून घ्यायचं ना, इंजेक्शन मारलास का नाही तर.
हा तापाचा इंजेक्शन मारल्याने असला तर.
छोटे तुकडे काढा इथं काय करतास, केदा मोठा पाडता.
अरे माशा माशाचे तुकडे करूचे आमका माहित, मोठे मोठेच देऊया ना, खाऊन एकदा पोट भरू दे. घे मजबूत अगदी तुकडो.
<laughs> तोंडात
बापरे.
हे तो सुरमईचा तुकडो आणला होता मोठो तो तसो.
मम्मी बघत राहते आणि आम्ही.
तू शूटिंग करत असलो आम्ही काय
तुम्ही खावा आणि माकाय बसवा. नाही पण तुमका संपत नाही, मी कलकलत नाही ह्याच्या पण संपत नाही तुमका.
त्या राहणारच आम्ही ह्याच्यातच आउट होणार ते गोल.
आवड होणारच.
हा बघ ऐका, आवश्यक भराव गेला बापसा कधी भरवणार नाही.
हम्म हम्म
हम्म या टाकूचा ना बिर्याणीसाठी. आणि हे काय अरे खेकडे नुसते ह्याच्यात घातलं नाही काय अजून चटणी बिटणी काय?
खेकडे घालतोय.
हा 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 बारीक कुटलेले आहे.
आणि भात झालो, रेडी झालो भात.
ओके भात होता म्हणजे अजून लागतील अर्धो तास लागत का पंधरा मिनिटं?
पंधरा मिनिटं नाही, अर्धा तास लागला.
बाप रे आमका नाही आता राहू जमूचा, आम्ही हैराण झालो भुकेन.
एवढा मोठा कलिंगड खाल्लास ना?
अरे आता पाणी ता झाला, संपला आता. आता ही पोरा काय करतात ते बघूया. काय करतास तुम्ही? काय चालू? अरे बाबा अभ्यास बिभ्यास करतात बाबा.
अभ्यास. आणि आम्ही अभ्यास करतो, ड्रॉइंग.
आणि ह्या आहे काय करता? ड्रॉइंग करता. हे चित्रामोरा काढता या ह्या आपला अभ्यास करता. परीक्षा येईल ना जवळ.
लोकांना वाटतं की ना आम्ही अभ्यासच नाही करत.
हा लय माहीत आहे, लय अभ्यास करतास तो. एक दिवस करतास आणि सांगू नको. आणि झाली काय याची चित्रामोरा काढून झाली काय?
हा रोजच नाटक करतो अभ्यास.
रंगवून झाली काय? काय काढता? काय करता बाबा? लय पेना बिना लय घेतल्या नात काय ते. ती मास्तरीन होणार वाटतं मोठी. तर ढँट ढँट हय आता झालेला कोलंबी राईस आमचो मस्तपैकी कोलंबी राईस.
राईस.
आणि हय हा खेकड्यांचं सार तू वार रविवार तू.
आज रविवार आहे बरोबर.
हा आणि हय खेकड्यांचा मस्तपैकी झालेला. आणि हय दीपालीने दिल्याने चपाती. तर आता हे वाटणे चालू झालेली आहे. माझ्या वाटणे किती आहेत आता बघूया. त्या हय थय काय आदा पादा कर आणि वाढ खाय तरी एकदाची.
काय तुका डेंगी हवे कशी हवं?
हा माका सर्वच आला आज. काय देशील तर खाईन.
काय पण तुमका
डेंगे दे, पेंदे दे.
जे तुला काय हवा?
मला डेंगे दे दोन.
डेंगे होय हेंका बापरे,
ही काय ऐकत नाही आज.
डेंगेवाली होती.
आणि तुमच्या हेका काय कुर्ले हेका मांजराक काय?
मांजर दावा आता बघता बघता बघ बघता मांजर.
ह्या बा मांजूर आईकडे बघता त्याच्या.
बस काय.
तर आता मंडळी मस्तपैकी दीपाली वाढता. हय तोंडाक पाणी सुटला, मला बोलूक पण होत नाही. <laughs> आणि हय मस्तपैकी कोळंबी पण वाढता दीपाली. ओ my God, खलास पब्लिक खलास आहे.
बापरे, वाव.
मस्त कोळंबी भरभर के इलेले हत माका माझ्या वाट्याक. चला मी मोबाईल ठेवते बाबा. दीपाली तू घे तुझ्या ताब्यात आता मोबाईल.
हम्म. हा हो होय होय.
अरे बापरे, ह्यांका आज भूक लागली, कधी लागत नाही ती.
घे बस. किती कोळंबी तुका बघ.
अरे कोळंबी वाढताय का बाबा?
अजून एक दे. अरे मला एक पण कोलंबी नाही भेटली.
एक पण कोळंबी नाही तुका भेटली? असा कसा काय नाही इन्साफी आहे.
नाही.
सगळे पप्पांका गेले वाटतं कोळंबे
हय माझ्याकडे किती आहे? तीन दिसतात माका, तीन चार दिसतात माका, पाच पाच आहेत माका.
तीन चार दिसत
अरे बापरे,
नाही ते ह्यावेळी मोठे नाही आहेत ना त्याच्यामुळे
नाही ते एकान कमेंट केल्या नव्हती ना,
हा छोट्यांचे मस्त लागतात म्हणून म्हटलं.
हा म्हणून मी छोटे आणलंय मी.
मागच्या टायमाक मोठे आणले होते आम्ही ते टायगर टायगर वाले, आता हे छोटे आणले.
हा हा टायगर प्रॉन्स आणले होते, ह्यावेळी छोटे आणले.
छोटे आणले.
आता बघूया कसं खाऊन बघते कसे लागतात छोट्या कोलंबींचे ते.
पाणी उडवचा.
पाणी उडवत डेंग्यांचा
<laughs> लॉलीपॉप बघ भरलेलो हा डेंगू.
भरलेलो हा लेंगो बापरे मस्त मजा.
पप्पा काय पप्पा काढा.
हे बघ भावी, बघ भावी बघ, हे बघा बघा ह्यांका दाखवून का.
काढा हेंका आता तुम्ही एक कटर आणा तो कट करूचो
हम्म हम्म जबरदस्त.
खेकडे तोडू का
आधी काढा.
crab कटर.
एका एकाला थांबा.
थांबा जरा, थांबा थांबा.
Crab cutter,
Crab cutter हाणू गो. ह्या बघ आयता
लॉलीपॉप.
ए देवा मला तुम्ही नको.
भरलेला सगळा.
हे दे जिया तुझा दे.
हवी आता जिया चाटण बरे आवाज काढता डेंग्यांचे.
काय आवाज येता नुसतो डेंग्यांचे आवाज म्हणजे हे घे जिया.
लॉलीपॉप जियाक, जिया खुश.
काय झाला तो ढीक झाला माझा.
ढीक केला असं येतो.
हम्म
डेंगे सोलू घेतलास, भात बाजूक ठेवलास आज.
भात भात बाजूक रवलो. डेंगे रोज नाही भेटत ना.
डेंगे नाही रोज भेटत.
हे बघा हा बघ,
जोग येवा तुमका जोग बोलावचे नाहीत.
येवा येवा जेव घेवा. हे बघ
डेंगे सोलू का पडले.
मस्त पैकी हा, लय मजा येता. हम्म पैसे वसूल,
पैसे लय पण त्याचे.
सातशे रुपये वसूल झाले माझे. थांबा थांबा,
आधी माझा काढा.
ह्या काय हेंका खाऊ होया काढूक नाही येणार हेंका.
हे बघ म्हणून वैताग येता.
हा नका
हेंका हेंका काढून देव, माका खाऊक नाही भेटत. हे बघ भरलेले आहेत बघ मस्त पैकी अगदी.
मासे बरे आपले. हम्म भरलेले आहेत मस्त.
हे बघ
हॅपी बर्थडे बोला हा आम्हाला.
भावीजी आता cake कापतात.
हॅपी बर्थडे का तुमचा? हॅपी बर्थडे आहे का?
अरे असं बोला ना.
हा ठीक आहे बोलतो.
Happy birthday to you, happy.
Happy birthday to happy birthday
उकडो आलो, उरले जास्त आलाय.
चला परत करा.
Happy birthday dear Bhavi Jiya, happy birthday to you.
to. दोघांचा एकदा एका दिवशी बड्डे काय का? ह्या काय इतक्यासा ते का बरं येता जास्ती बरे जरा.
परत हा हा हा
बापरे तीन लेअर, किती लेअर.
जिया खा.
जिया
जिया खा जिया खा. आणि भावी भावी का सांगूची गरज नाही. भावी पप्पा का बरं या, माका कोण बरं येणार.
माका
हम्म.
रेड वाला वेल्वेट
मी कुठे पण रेल्वे खाल्लाय, सगळ्यात बेस्ट रेल्वे हाय.
sweet family Malvani माणूस पापलेट प्रेमी पापलेट.
sweet family eighty four पापलेट प्रेमी. आणि हा बघा टॉप बी घे असा पापलेट दिसू दे.
हा मोठा खापडी पापलेट हा या तुमका
खापरी पापलेट आहे या
पप्पा लवकर कापा.
वेश का मिळता.
वेस्ट वरसून इलेला, तुझ्या आयडी टाकतो आम्ही.
पप्पा लवकर कापा. कापा कापा.
चला चला कापा. शेपटी कापायच्या काय कापतात शेपटे पासून कापा ते काय.
Happy
birthday
काय झाला?
का गे? हे नाही नाही
happy birthday पापलेट.
हॅपी बर्थडे पापलेट.
पापलेट पापलेट
Happy birthday पापलेट.
Happy birthday dear
Happy birthday dear Paplet.
आतमध्ये Chocolate चॉकलेट हा बघ.
chocolate हा भरलेला अक्षरशः. चॉकलेटचे लेअर आहेत अक्षरशः.
कसा भावी cake कसा? मस्त.
पापलेट कसा?
पापलेट कसा ताजा ना पापलेट?
हम्म
चालते आहे.
ताजा फडफडीत हा पापलेट.
ह्या वा ह्या असलं पापलेट बरा, कडी बिडी करूची गरज नाही, डायरेक्ट खावा.
हम्म व्हिडिओचा आम्ही
हा नोन काय अर्ध पापलेट सरयला नाही. हा बघा केवढा मोठा होता यांच्याने दोन मिनिटात. ह्यांका लय आवडलेलो आहे cake, पापलेट आवडला.
पापलेट आवडला आमका लय.
मम्मीने बघते बघते आणि.
हम्म चॉकलेट मस्त आहे.
म्हणता आता थांबवतील थांबवतील, ऐकत नाही.
या काय तर तर मंडळी हे जावा तुम्ही जाऊन खावा.
<laughs>
हा व्हिडिओ आम्ही एंड करतो. हा पापलेट आवडला तर दीपास केकरी का कॉल करा, नंबर दिलेलो आहे. आणि व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनल का. आणि तुमचा प्रेम या आमच्या खादाड फॅमिली का स्वीट नाही असाच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का, तोपर्यंत आम्ही cake खातो. बाय. जय महाराष्ट्र. yeva kokan aaploch asa.